नमस्कार मंडळी, मी आहे दीपाली. माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कथा घेऊन येत आहे तुझ्यात जीव रंगला भाग सव्वीस. सकाळीच पोलीस स्टेशनमधून कॉल आला होता. दादासाहेब अटक करणार आहे. त्या माणसाने दादासाहेबांचं नाव सांगितलं आहे. आता आम्ही त्यांना अटक करायला जात आहे. अजित आनंदात आबांना सांगतो. विश्वास जोपर्यंत जेलमध्ये आहे तोपर्यंत आपण चांगले राहू शकतो. खूप चांगलं झालं, आता तुम्ही जसे हवे तसे फिरू शकतात. आबा म्हणतात, खरंच खूप छान झालं. त्या दादासाहेबांना अटक झाली. किती लोकांना त्रास देत होता. आबा, हा माणूस खूप चालू आहे. त्याला माहिती असणार आपण अटक होणार. त्याआधीच वकीलकडून कागदपत्र बनवून घेतले असेल. त्या माणसाकडे देऊन ठेवले असतील मला सोडव म्हणून. मला असं वाटत आहे. राया म्हणतो, त्याला काही भर त्याला काही भरवसा नाही. तो काही पण करू शकतो. थोडे दिवस तरी आपण चांगले जगू शकू. आबा म्हणतात. त्यांचा चहा नाश्ता होतो. ते शेतात जायला निघतात. मिनल मुद्दामून रायाजवळून गेली. त्याला धक्का पण मारला. रायाचे लक्ष दिले नाही. तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. अजितला खूप आनंद झाला होता. दादासाहेबांना अटक पाहिजे होतं. खूप त्रास दिला. त्याच्या डोक्यामध्ये काही ना काही येत होतं ना. सजितच्या लग्नात पण त्याचं माणसं होती, तेव्हा काही करता आले नाही. आत्ता मनाला खूप छान वाटत आहे. आबा पण किती आनंदी दिसत होते. अजित म्हणतो, अजा चल लवकर जाऊ, लवकर येऊ. राया म्हणतो. राया अजित शेतात निघून जातात. मिनल आरतीकडे जाते. आई येऊ का? काय करत आहे? मिनल म्हणते. काम झाले मग आता जरा लोळली होती. माझ्याकडे तुझं काय काम आहे? मिनल, तू या घरातली सून आहे. मला कळतंय तुला कामाची सवय नाही आहे. किचनमध्ये येऊन बसत तरी जा. कसे बनवता बघता बघता शिकशील. आम्हाला पण काही येत नाही होतं, हळूहळू शिकलो. आरती म्हणतात. या बाईसोबत बोलायला आली ती मलाच उपदेश देत आहे. असं पण मी काही तिचे ऐकायला आली नाही. माझ्या मनासारखं करणार आहे. काम माझ्याकडूनच होणार नाही. मिनल मनातच विचार करते. काय बोलायला आली होती, बोल ना. आरती म्हणतात. तुम्ही किती काम करता. जयश्री काकी दुकानात निघून जातात. माईकडून काम होत नाही. त्यांचे पण वय झाले आहे. सगळा लोड तुमच्यावर येतो. तुम्ही जयश्री काकीला बोलले पाहिजे, काम करून जात जा. मिनल म्हणते. आरतीचे कान भरवत आहे. आरती पण विचार करायला लागल्या. ती काम करून जाऊ शकते. सकाळी लवकर दुकानात कोणी येत पण नसेल. ही का निघून जाते? त्या विचार करत असतात. आई, मी बरोबर बोलत आहे ना? तुम्ही म्हणून तुम्हाला त्रास होतो. मिनल काळजी दाखवत म्हणते. हो ग, तुलाच माझी काळजी. आरती म्हणतात. मिनल माझी काळजी करते आहे. खरंच मनापासून सांगायला आली आहे का? उगाच घरात भांडण होणार. जयश्री सगळं करून जाते. तिच्या कामापेक्षा जास्त काम ती करते. मी तिला काय बोलू शकत नाही. बघू एकदा बोलून. मला पण तिच्या दुकानात जाणे आवडत नाही. आरती मनात विचार करत असतात. त्या दोघी नंतर बोलत असतात.
राया, मस्त झाले दादासाहेब अटक झाले. असं वाटत आहे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याला भेटावं. अजित म्हणतो. आता जरा बरं वाटत आहे. टांगती तलवार डोक्यावर होती. आता मिनल त्रास देत आहे. सकाळी मुद्दामून मला धक्का देऊन गेली. मी काही बोलू शकलो नाही. तिचं काय करू? तिला या घराबाहेर काढू शकत नाही. राया म्हणतो. मिनलचं पण काहीतरी करावं लागेल. काम पण करत नाही. तिच्या रूममध्ये बसून असते. काम ह्या तिघीच करत असतात. आरती काकीचे कान पण भरत असेल. तिचं काही सांगता येत नाही. तू सांभाळून राहा. अजित म्हणतो. घरातल्या लोकांचं काय सांभाळून राहू? तिचा डोळा अजून माझ्यावर आहे. तिच्या डोक्यात काहीतरी असणार. घरी गेल्यावर काहीतरी होणार असं वाटत आहे. दादासाहेबांचं टेन्शन गेलं तर हे नवीन सुरू झालं. आपल्याला मागचं संपतच नाही. काही ना काही आपल्या मागे चालूच आहे. राया म्हणतो. हो ना, सकाळी दी पण निघून गेली. श्रेयस होता घरामध्ये, मस्त वाटत होतं. मन रमत होतं. मामू मामू करून डोकं दुखवायचा. आता खूप आठवण येत आहे. आता तुझ्या लग्नातच येतील. अजित म्हणतो. आता माझ्या लग्नाचं काय मध्येच? तो होता तेव्हा खरंच मस्त वाटत होतं. घरी लवकर जावंसं वाटत होतं. आज आबा पण खुश होते. राया म्हणतो. ज्योतीची पण काळजी नाही. विवेकने टियाला सांगितलं तिच्यासोबतच राहत जा. ती लगेच घाबरते. ज्योतीला आपण स्ट्रॉंग करायला हवं. नरेंद्र, तिचं काहीतरी काही झालंय का? नरेंद्र जाताना खुश नाही होता. अजित म्हणतो. नरेंद्र तिला लग्नासाठी विचारलं. ती नाही बोलली. नरेंद्रला राग आला. तिच्यासोबत बोलला नाही. तसाच निघून आला. मी जाऊन बोललो. त्यानंतर काय झालं माहिती नाही. राया म्हणतो. स्वरा, काय झालं? ज्योती बरी आहे ना? तुम्ही काय करत होत्या? ते जेव्हा सगळं झालं तेव्हा तुम्ही का तिच्यासोबत गेला नाही? अकिरा म्हणते. खूप लवकर झालं. काहीच समजलं नाही. आम्ही श्रेयससोबत होतो. रायादादाच्या रूममध्ये सामान ठेवला होता. तो आवरत होतो. स्वरा म्हणते. अकिरा आणि स्वरा बराच वेळ बोलत होत्या. अकिरा, दादूचं काहीतरी चालू आहे. काहीच समजत नाही आहे. खूप शांत झाला आहे. बोलत नाही. त्याला विचारत असतो. आधीसारखी मस्ती करत नाही. मला त्याची काळजी वाटते. गावावरून आले तेव्हापासून जास्तच शांत झाला आहे. स्वरा म्हणते. आपण त्याच्यासोबत बोलायचं का? आपल्याला समजेल. तो तुला सांगेल. बाकी कोणाजवळ बोलू नको. नरेंद्रला ज्योती आवडते. मला असं वाटत आहे तिला त्रास झाला म्हणून तो बोलत नसेल. अकिरा म्हणते. मॉमला तर ज्योती सून म्हणून हवी आहे. तिचं शिक्षण चालू आहे म्हणून मॉम काही बोलत नाही. लग्न झाल्यावर शिक शिक्षणात लक्ष लागत नाही, घरातली जिम्मेदारी येते. असे असेल तर चांगलंच आहे ना, स्वरा म्हणते. आंटीला ती आवडते तर चांगलंच आहे, अकिरा म्हणते. आंटी आणि ज्योतीचे विचार सारखेच आहे. एकदा लग्न झालं की शिक्षण काही होत नाही. ज्यांना करायचं त्या करतात. नंतर ज्योतीची नरेंद्रला ऑफिसमध्ये मदत होईल. नरेंद्र आणि ज्योतीचं चांगलं होईल, अकिरा विचार करत होती. अकिरा, अकिरा कुठं हरवली? मी केव्हापासून हाक मारत आहे. स्वरा म्हणते, आपण काही बोलायला नको. थोडे दिवस शांत राहील तो, नॉर्मल होईल, पहिल्यासारखा मस्ती कराल. अकिरा म्हणते, हो करायला तर पाहिजे, स्वरा म्हणते. विकास आणि जयश्री दुकानातून आले होते. दोघं दोघं पण फ्रेश होऊन आले. जयश्रीने चहा ठेवली. त्यांची चहा झाला. आरती आल्या जयश्रीसोबत बोलायला. जयश्रीताई, तू दुकानात जायचं नाही, घरी खूप काम असतं, माईला आता होत नाही, आरती म्हणतात. अगं पण मी माझं काम करून जाते, काही बाकी ठेवत नाही. सकाळी सगळ्या पोरांचे डबे पण मीच बनवते. दुपारचं जेवण तर बनवायचं असतं, ते पण तुमच्यासाठी असतं ना, जयश्री म्हणतात. त्याच्यावरून त्यांचे भांडण सुरू झाले. मिनल मस्त मजा बघत होती. माई नाही होत्या, कोणाच्या तरी घरी गेल्या होत्या. आबा पण डेअरीत गेले होते. विकास बोलले थोडे, पण त्यांचं काही ऐकलं नाही. मिनलने करायचं ना थोडं काम केलं तर काय होतं, जयश्री म्हणतात. मिनलवर येऊ नको, तिला काही येत नाही, आताच तर लग्न झालं आहे, आरती म्हणतात. पोरीच्या जातीला सगळं आलं पाहिजे, जयश्री म्हणतात. आरती अजून काही ना काही बोलायला लागल्या. काय चाललंय हे? कोणता बाजार भरला आहे? घरातल्याच माणसांसोबत भांडण करत आहे. कशावरून एवढे भांडण आहे, मला समजेल का? आबा आले होते. भांडण्याचा आवाज आला. विकास आबांना सगळं सांगतात. आरती, दुकानात गर्दी असते, विकासकडून होत नाही म्हणून तीच जयश्री जायला सांगितलं होतं. मला माहिती आहे जयश्री तिचं काम करून जास्त जाते, जास्त करते. आरती, तुला प्रॉब्लेम असेल ना तर सकाळी सगळं काम तू कर, संध्याकाळी सगळं काम जयश्री करत जाईल. सकाळी तीच आवरून ती दुकानात निघून जाईल. आरती, तुला चालणार आहे का? आबा म्हणतात. आता कोणी काही बोलत नाही. ते आपल्या आपल्या रूममध्ये निघून गेले. मिनलचा प्लॅन फसला होता. तिची चिडचिड होत होती. तिला राग आला होता. राया बाकी आहे, त्याला काहीतरी करावं लागेल, मिनल विचार करत होती. जयश्री ज्योतीकडे जातात. आता बरं वाटत आहे ना? काही दुखत तर नाही ना? त्या हात पायाला क्रीम लावून देतात. आई, अगं मला आता बरं वाटत आहे. आता काय चालू होतं? मिनल वहिनी आरती काकीचे कान भरायला गेली होती. मी थोडं ऐकलं होतं, ज्योती म्हणते. तू नको लक्ष घालू, ती मिनल चांगली मुलगी वाटत नाही आहे, जयश्री म्हणतात. तू कॉलेजला जाशील का? आता पेपर असतील ना, विवेकसोबत राहत जा, जयश्री म्हणतात. राया आणि अजित पण घरी येतात.
आज घरात काहीच आवाज येत नाही, एवढं शांत आपलं घर कधीच नसतं. राया म्हणतो, हो रे, जरा पण आवाज येत नाही आहे. आपण फ्रेश होऊन येऊ, माई आणि जयश्री काकू किचनमध्ये असणार. अजित म्हणतो, हो, ज्योतीला पण भेटून येऊ, तिच्या पायाच्या जखमा बघाव्या लागतील. राया म्हणतो. राया आणि अजित रायाच्या रूममध्ये निघून गेले. राया फ्रेश होऊन आला, टावेल टाकतो, त्याचा फोन वाजतो. अकिराचा कॉल होता. दोन तीन दिवस झाले तिच्यासोबत बोलणं झालं नाही. हा बोल ना, तुझ्यासोबत बोलायला सोबत बोलत आले नाही. राया म्हणतो, मला स्वराने ज्योतीसोबत झालं ते मला सगळं सांगितलं. त्यांचं काम होतं का तुमच्यासोबत ज्यांनी केलं तेच होते ना? अकिरा म्हणते, हो, त्यांना अटक केली, खूप बरं वाटत आहे. आबा पण खुश होते. अजितची खूप मदत होते, त्याला राग येतो, तो काम मस्त करतो. राया म्हणतो, आता सगळं चांगलं होईल, आतला कसली काळजी नाही. तुम्ही खूप काळजी वाटत राहायची. अकिरा म्हणते, नको काळजी करू, मला काही होणार नाही. जोपर्यंत मी आणि अजित सोबत आहे तोपर्यंत काही होणार नाही. घरावर पण काही संकट येणार नाही. मीनल तिचे रंग नको दाखवायला, मुद्दामून माझ्यासमोर येते, मला धक्का देते. राया म्हणतो, तिच्यापासून दूर राहा, ती अशी नाही होती, आता अशी का झाली काय माहिती. अकिरा म्हणते. राया पुढे बोलणार की अजित बाहेरून हाक मारतो, मी करतो तुला कॉल नंतर, ज्योतीला बघून येतो, आत्ताच शेतातून आलो. राया म्हणतो कॉल कट करतो. राया आणि अजित ज्योतीच्या रूममध्ये जातात. तुला कसं वाटत आहे, काही दुखत आहे का? राया म्हणतो, आता काही दुखत नाही आहे, आईने आत्ता क्रीम लावला आहे. ज्योती म्हणते. ज्योती, आज घरामध्ये काही झालं आहे का? काहीच आवाज येत नाही आहे. अजित म्हणतो, मीनल वहिनीने ज्योती सांगत होती की कोणीतरी आलं. बघू कोण आलं. मीनल आता अजून काय करते? कथा आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब्स करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद.